नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक दिवस हा पूजनीय मानला गेला आहे. आठवड्यातील सात दिवस हे कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित करण्यात आले आहेत. गुरुवारला अनेक प्रकारे धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. हा दिवस भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित करण्यात आला आहे. गुरुवार हा ग्रह सुख, सौभाग्य, कीर्ती, वैभव, संपत्ती इत्यादीचा कारक मानला जातो. देवगुरु बृहस्पतींच्या कृपेने अनेक कार्य व्यवस्थितरित्या पार पडतात. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. गुरुवारी काही महत्त्वाचे उपाय केल्यानं आपल्या कुंडलीतील गुरुदोष दूर होतो आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर होतात. आपल्या जीवनात सुख शांती येते, प्रगती आणि लाभाच्या नवीन संधी मिळतात. आणि आपल्यावरची ही सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी आणि भगवान श्री हरी विष्णू, श्री स्वामी समर्थ महाराज, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला गुरुवारी काही उपाय करायचे आहेत. आता कोणते उपाय करायचे आहेत, कशा प्रकारे हे उपाय करायचे आहेत हे मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी असतात, विघ्न असतात, संकट असतात किंवा घरामध्ये सततचे आजारपण, गरिबी किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते दूर करण्यासाठी या गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी शुद्ध तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी प्रज्वलित करायचा आहे. आपले हिंदू धर्मशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू, ब्रह्मा आणि भगवान भोलेनाथ या त्रिदेवांचा वास असतो. याचबरोबर गुरूंनी देखील यामध्ये वास केलेला असतो. ही पूजा केल्यानं आपल्या घरातील आर्थिक अडथळे दूर होण्यास मदत होते आणि घरावर कोणतंही संकट विघ्न येत नाही. जर एखाद्याचा विवाह ठरत नसेल किंवा कोणतंही काम करायला जा त्यामध्ये जर अडचणी येत असतील किंवा तुमचं जर मुलं चिडचिड करत असतील किंवा शिक्षणामध्ये नेहमी मागं पडत असतील किंवा इतर मुलांच्या बाबतीत जर काही समस्या असतील तर तुम्हाला पिवळ्या रंगाचे एक कापड घ्यायचं आहे, कापड नवीन घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन हळकुंड ठेवायचे आहेत आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्या जवळपास असणाऱ्या भगवान श्री हरी विष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांच्या चरणावर अर्पण करायचे आहे. आता ही पोटली आपल्या मुलाने अर्पण करायची आहे, परंतु जर मुलगा शिक्षणानिमित्त, नोकरीनिमित्त किंवा इतर काही कारणानिमित्त जर घरापासून जर दूर असेल तर मग आई वडिलांनी हा उपाय केला तरी देखील चालेल. तर विष्णूंच्या मंदिरात जाऊन सर्वप्रथम तर भगवान श्री हरी विष्णूंची आपल्याला विधिवत पूजा सेवा करायची आहे. जर भगवान श्री हरी विष्णूंचं मंदिर जर तुमच्या जवळपास नसेल तर माता लक्ष्मीचं मंदिर असतंच, तर त्या मंदिरात मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. त्या ठिकाणी ही पोटली अर्पण करण्यापूर्वी अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये असेल तरी देखील आपल्याला एक अकरा वेळा भगवान श्री हरी विष्णूंचं अकरा वेळा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तर ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि तुमच्या मुलासंबंधित जी काही समस्या आहे, अडचण आहे तर ती तुम्हाला या ठिकाणी बोलून दाखवायची आहे. आता तुम्हाला फक्त एक गुरुवार हा उपाय करून चालणार नाही, तर पाच, सात किंवा अकरा गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर रोज सकाळी आंघोळ करताना, रोज जरी शक्य झालं नाही तरी देखील दर गुरुवारी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या चिमूटभर हळद, चिमूटभर खडे मीठ आणि थोडंसं पंचगव्य, पंचगव्य नसेल तर गोमूत्र टाकलं तरी देखील चालेल. या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि स्नान करायचं आहे. यामुळं आपला गुरुचा कोणताही दोष असेल तर तो दूर होतो. त्याचबरोबर आपल्यावरची काही संकट विघ्न आहे तर ती देखील दूर होतील. आता हे करत असताना किंवा स्नान करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. शक्य असेल तर गुरुवारी व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे आणि आपल्या जवळपास जर कुठे केळीचं जर झाड असेल तर या केळीच्या झाडाची देखील आपल्याला दर गुरुवारी पूजा करायची आहे. ह्या झाडाची पूजा केल्यानं आपल्या वैवाहिक जीवनात जे काही अडचणी असतील, विघ्न असतील किंवा घरामध्ये जर पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा एखाद्याचा जर विवाहच ठरत नसेल तर वैवाहिक जीवनात जी काही अडचणी आहेत तर त्या सर्व काही या केळीच्या झाडाची पूजा केली तर तुमच्या सर्व अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर भगवान बृहस्पतीला पिवळ्या रंगाच्या वस्तू अतिशय प्रिय आहेत, त्यामुळं शक्य असेल तर गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करावीत. त्याचबरोबर ब्राह्मणांना पिवळ्या रंगाच्या वस्तू दान कराव्यात, जसं की हरभऱ्याची डाळ असेल, फळं असेल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ती ब्राह्मणांना दान करावीत. दररोज सकाळी आंघोळ करण्यापूर्वी आपल्या संपूर्ण घराची साफसफाई करून घ्यायची आहे आणि आंघोळीनंतर आपल्याला एका भांड्यामध्ये थोडीसे हळद, थोडंसं खडं मीठ टाकलेलं पाणी घ्यायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. आता हा उपाय जरी तुम्हाला दररोज करणं शक्य होत नसेल तरी देखील दर गुरुवारी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर गुरुवारी आपल्याला आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्यावरती हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती काढायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये मा लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो, भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद राहतो आणि आपल्यावरची सर्व संकटं दूर होण्यास मदत होते. घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे किंवा आजारपण असेल किंवा एखाद्यानं ग्रह करणीबाधा केली असेल, ग्रहदोष असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होते. दर गुरुवारी स्नान झाल्यानंतर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचं ध्यान करायचे आहे आणि त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू आणि बृहस्पती देवांची पूजा करायची आहे. तसेच गुरुदेवांची कथा वाचायची आहे. कथा वाचल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाच्या अक्षदा, पिवळ्या रंगाची फळे अर्पण करायची आहेत, अगरबत्ती लावायची आहेत. तसेच विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. असं केल्यानं आपल्या जीवनामध्ये यशप्राप्ती होते, आपल्यावरची सर्व संकट विघ्न बाधा दूर होतात आणि भगवान श्री हरी विष्णूंचा, भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होते. एखादा जर जर विवाह ठरत नसेल किंवा सतत काही ना काही विवाहामध्ये अडचणी येत असतील तर गुरुवारी या ज्या व्यक्तीचा विवाह ठरत नसेल तर त्या व्यक्तीनं उपवास करायचा आहे. केळीच्या झाडाची मी अगोदर सांगितल्याप्रमाणे पूजा करायची आहे. पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर शक्य असेल तर पिवळ्या रंगाच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. सकाळी घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वाराजवळ थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. असं केल्यानं देखील विवाहाचे योग जुळतात. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपल्या जवळपास जर कुठे गोमाता असेल तर त्या गोमातेला एक चपाती करायची आहे, मोठ्या आकाराची चपाती करायची आहे आणि जी सर्वप्रथम जी चपाती करेल तर तीच चपाती घ्यायची आहे. त्यामध्ये थोडासा गुळाचा वापर करायचा आहे, म्हणजेच गूळ ठेवायचा आहे. त्यावरती एक मुठभर चण्याची डाळ ठेवायची आहे आणि अशी ही चपाती गोमातेला जाऊन खाऊ घालायची आहे. सर्वप्रथम तर गोमातेची हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे, तिचे चरण धुवायचे आहेत. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला गुरुवारी ही जी चपाती आहे, मुठभर चण्याची डाळ आणि थोडासा गुळाचा खडा हे गोमातेला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी या गोमातेला आणि त्याचबरोबर तेहतीस कोटी देवी देवतांना प्रार्थना करायची आहे. तर अशा अगदी छोट्या छोट्या जर गोष्टी तुम्ही जर गुरुवारी केल्या तर तुमच्यावर जी काही संकट आहेत, विघ्न आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. तसेच आपल्या घरामधील एखादा कोपरा किंवा एखादा असा दरवाजा असतो किंवा एखादी अशी घरामध्ये जागा असते की तिथं तुम्हाला वारंवार नकारात्मकता जाणवत असते. काही वेळा आपल्या घरामध्ये भांडणं होणं किंवा सतत वादविवाद होणं किंवा घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल तर मग गुरुवारी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीचं लेपन तर करायचंच आहे. त्याचबरोबर थोडंसं भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद टाकून हळदीचं पाणी करून आपल्याला ज्या ठिकाणी नकारात्मकता जाणवत आहे तर त्या ठिकाणी शिंपडायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे. यामुळं आपल्या घरातील वातावरण बदलण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्या घरातील जे आजारपण आहे किंवा वास्तुदोष आहे तर तो देखील दूर होण्यास मदत होतो. खूप मेहनत केली, कष्ट केले तरी देखील घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल किंवा व्यवसायामध्ये जर सतत काही ना काही अडचणी येत असतील तर आठ हळकुंड घ्यायचे आहेत. ती हळकुंड तुम्हाला सकाळी म्हणजेच गुरुवारी सकाळी आपल्या देवघरात ठेवायची आहेत. त्याची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. श्री गुरुदेव दत्तांचं नामस्मरण करायचं आहे आणि या वस्तू अभिमंत्रित करायच्या आहेत, म्हणजेच हळकुंड अभिमंत्रित करायचे आहेत. आणि त्यानंतर दुसरा दिवस येत आहे तर तो हा आहे शुक्रवार. शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीला समर्पित वार आहे. तर या शुक्रवारी हे हळकुंड घ्यायचे आहेत. एक पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं वस्त्र घ्यायचे आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ज्या ठिकाणी तुमच्या घरातील तुम्ही पैसा किंवा धन ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होईल आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या धनात वाढ होण्यास मदत होईल. किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही पोटली ठेवू शकता. एखाद्याला संतान प्राप्ती होत नसेल, पुत्रप्राप्ती होत नसेल, एखाद्याचा विवाह ठरत नसेल किंवा एखादा व्यक्ती सतत आजारी पडत असेल किंवा इतर जर काही अडचणी असतील तर तुम्हाला पाच, सात, अकरा किंवा सोळा गुरुवार एक व्रत करायचं आहे, म्हणजेच उपवास करायचा आहे. आता हे उपवास करताना तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं आहे. त्यानुसार व्रत करणाऱ्या व्यक्तीनं गुरुवारी उडदाची डाळ आणि तांदळाचं सेवन करायचं नाही, म्हणजेच उडदाची डाळ आणि तांदूळ खायचं नाहीत. या दिवशी हरभरा डाळ, केळी, पिवळ्या रंगाची कपडे, गूळ इत्यादी वस्तू आपल्याला गरिबांना दान करायच्या आहेत. यासह आपल्या जवळपास असणाऱ्या भगवान श्री हरी विष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची विधिवत पूजा सेवा करायची आहे. केळीच्या झाडाची, पिंपळाच्या झाडाची आणि उंबराच्या झाडाची या दिवशी तुम्हाला विधिवत पूजा सेवा करायची आहे. त्याला जल अर्पण करायचे आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. तसेच त्याच्या खाली आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही मोहरीचा किंवा देशी गायच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता. त्याचबरोबर या दिवशी केळी देखील खाणं टाळायचं आहे. व्रताची पूजा करताना पिवळ्या रंगाची वस्त्र धारण करायचे आहे. तसेच गुरुवारी दाढी करणं, नख कापणं, केस कापणं, कपडे धुणे, केस धुणे इत्यादी कामं करणं टाळायचं आहे. व्रताच्या दिवशी दिवसभर फक्त फळं खाऊन आपल्याला उपवास करायचा आहे. सायंकाळी हे व्रत सोडताना पिवळ्या रंगाचा कोणताही पदार्थ असेल किंवा एखादी मिठाई असेल तर ती खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. गुरुवार हा दत्तगुरूंना, भगवान श्रीहरी विष्णूंना, श्री स्वामी समर्थ महाराजांना समर्पित वार असल्यामुळे या दिवशी त्यांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर थोडासा उसाचा रस आपल्याला या तुळशीला अर्पण करायचा आहे, कारण तुळशीमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते आणि भगवान श्री हरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं गुरुवारी तुळशीची विधिवत पूजा करायची आहे. तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीला जल अर्पण करताना चिमूटभर हळद मिसळलेलं पाणी आणि उसाचा रस अर्पण करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि मी तुम्हाला जे आत्ता व्रत सांगितलेलं आहे, उपवास सांगितलेला आहे, तर एखादी घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल आणि ती जर हा उपवास करू शकत नसेल तर कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीनं त्या व्यक्तीसाठी हा उपवास केला, व्रत केलं तरी देखील चालेल. उपवास करताना, व्रत करताना नामस्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर निष्ठेनं आणि मनापासून हे व्रत करावं तरच आपण केलेल्या उपायाचं किंवा केलेल्या व्रताचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. तर हे मी तुम्हाला जे उपाय सांगितलेले आहेत हे आपल्याला गुरुवारी करायचे आहेत. उपाय केल्यानं आपल्यावरची सर्व संकटं, विघ्न, अडचणी, बाधा दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.